नमस्कार महाराज, मला 2 ते 3 शेतकऱ्यांचे फोन आलेत की ऊसावर फुटवे निघण्यासाठी काय करू. आणि फोन कुठले होते माहिती आहे का? कोल्हापूर. लय भाषा, लय भारी भाषा राव त्यांची. भाषा भारी तर भारी, माणसं बी भारी लई. साहेब, आमचं फुटवं निघतंय म्हणे, काय करायचं? फुटवं कमी निघतंय, त्याला काय करावं लागेल, कुठली आवडणी करू? मग मी सांगितले, ते पर्सनली सांगून दिले, असे असे तर चालतंय की साहेब म्हणे. तर महाराज, आता काय काय चालतंय ऊसाचे फुटवे निघायला आपण ते पाहू. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊसाचे फुटवे निघण्यासाठी राजे हो, तुम्ही जे रोप सिलेक्ट करताहेत, ज्या नर्सरीवरनं सिलेक्ट करतायत, जी क्वालिटीची का आहे का ते बघा. जेव्हा तुम्ही ते रोप आणतात नर्सरीवरनं, तो जो काय म्हणतात ते कोकोपीट खाली त्या रूट अशा गोळा झालेल्या असतात, ते तुम्हाला समजत नाही, ते मॅनेज केलेलं राहतं. कारण की एकदा म्हणजे रोप त्याच्या मॅच्युअर स्टेजला आलं की नंतर ते वाढायला लागतं. त्याच्यासाठी वाढ थांबवण्यासाठी तुमच्याकडे नर्सरीमध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यावर लिवोसिन चमत्कार वापरून त्याला थांबवलं जातं. त्याच्या बळजबरी त्याची वाढ खुंटवली जाते, कारण की ते रोपं मोठी वाटायला नको. तर अशी रोपांची तुम्हाला निवड करता आली पाहिजे राजे हो. हे झालं रोपांबाबत. रोपं ओळखता आली पाहिजेत जातवंत आणि चांगल्या क्वालिटीची. हे आहे पहिला मुद्दा फुटव्यासाठी. डायरेक्ट औषधं दिले आणि फुटं होतील असं नाही महाराज. दुसरा, तुम्ही बेणं लावत असाल तर बेणं रोग फ्री घ्या आणि चांगल्या व्हरायटीचं घ्या. आता चांगला ऊसाचा फुटवा कशाला म्हणायचा, तर त्याला 14 ते 15 फुटवे निघतील, 12 ते 14 हा चांगला एकदम बेस्ट, जेणेकरून त्याची कांड्याची साईज वगैरे व्यवस्थित होईल. तर अशासाठी काय करायचं, बरेच शेतकरी काय करतात, डायरेक्ट ते कांडं आणतात आणि लावून देतात. तसं नाही करायचं. आमच्या इकडे जळगाव जिल्ह्यामध्ये कंद आणतात केळीचे, ते कंदाला ट्रीटमेंट करतात, तशी ट्रीटमेंट करायची महाराज. काय करायचं, 200 लिटर पाण्यामध्ये 100 ml GSP कंपनीचं PCT 410 टाकायचं. हे काय आहे, तर याच्यामध्ये क्लोथोनिडिन, थायरम, प्लॅक्झिस्ट्रोबिन, 2 बुरशीनाशकं, एक कीटकनाशक विथ हाय केमिस्ट्री, एकदम हाय केमिस्ट्री म्हणजे तुफान केमिस्ट्री वापरले. सालं तुम्हाला खाली ते गांढरं गुंढरं वगैरे यायचं कामच नाही, कुठलेच बुरशी लागायचं कामच नाही. त्याच्यासोबत 200 लिटर टाकीमध्ये 100 ml PCT 410 आणि एखादी चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड, कॉम्पो कुंपोचं घ्या, एकदम बेस्ट आहे. तर अर्धा लिटर ह्युमिक ॲसिड आणि त्याच्यामध्ये ते बुडवून द्या आणि ते बुडवून ते लावा महाराज. अशा प्रकारे तुम्ही त्याची सीड ट्रीटमेंट म्हणजे बेणं ट्रीटमेंट करा. जर तुमचं आलं रोप आणलेलं असेल तर रोपालाही तसं बुडवून लावा, बेस्ट काम होईल. लागवड झाली, बेणं असेल तर बेणामध्ये 14 ते 15 दिवसानंतर रोपं म्हणजे त्याच्यातून कोंब निघायला लागतात. तर तिथे काय करायचं महाराज, 25 ते 30 दिवसाला पहिली आळवणी करायची. तर ती आपली मेन आळवणी आहे पोलिओचा डोस, म्हणजे ते मेन फुटवे नाही आहेत, पण ती करणं खूप गरजेचं आहे आपल्या ऊसामध्ये, कारण की ती नाही केली तर पुढे जाऊन खूप मोठे प्रॉब्लेम येतात. 200 लिटर टाकीला काय करायचं महाराज, 200 लिटर टाकी घ्यायची, त्याच्यामध्ये 140 ml buyer कंपनीचं लिसेंटा टाकायचं, 40% फिप्रोनिल, 40% इमिडा. विथ त्याच 200 लिटर टाकीमध्ये काय टाकणार आहे राजो, 250 ml डेसिस 100 डेल्टा मैथ्रिन 1 पॉईंट काहीतरी आहे ते टाकायचं. त्याच्यासोबत अजून काय टाकायचं, 1 लिटर सिजेंटा कंपनीचं क्वांटिस टाकायचं. आणि हे प्रत्येक झाडाला याची आळवणी करून घ्यायची. प्रत्येक झाडाला 50 ml, 70 ml, 60 ml जे तुमचं असेल, तुमचा जसा बजेट असेल तशा प्रकारे ते जे फुटवे निघले असेल तिथे आळवणी करायची. हे आळवणी झाल्यावर महाराज त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते जी मेन आपल्या फुटव्यासाठी, म्हणजे आता आपलं पूर्ण जो रस्ता आहे तो पूर्ण मोकळा झाला आहे, आता आपण फॉर्च्युनर चालवायला मोकळे आहोत. म्हणजे जे रोग आहेत त्याच्यापासून दूर गेलो, जे जे पाहिजे आपल्या फुटव्यांसाठी ते आपण सगळं करून झालेलं आहे आणि भविष्यात येणाऱ्या रोगांपासून वाचण्यासाठी आपण सगळे पोलिओचे डोसेस देऊन झालेले आहेत. तर आता मेन येतं फुटवा निघण्यासाठी काय करायचं. तर इथे काय कराल महाराज तुम्ही, इथे 200 लिटर टाकीला इंडिकेम किंवा कॉम्पो कंपनीचं 14-48-0 एका 200 लिटर टाकीला 2 किलो, त्याच्यामध्ये IPL कंपनीचं 5G त्या टाकीमध्ये त्या 200 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर विथ अर्धा किलो रोको. तुम्हाला गरज वाटत असेल तर रोको घ्या, नाही वाटत असेल तर नका घ्या, कारण की आपण पहिलेच 2 बुरशीनाशक, एक बुरशीनाशक पहिला याला वापरलं आहे, पण 40व्या दिवशी आपण दुसरी पहिली ड्रिचिंग करतोय मेन, तर तुम्ही रोको ठेवा महाराज, ठेवत नाहीत लोक पण ठेवा. थायफेनेट मिठाईल किती अर्धा किलो रोकोचं 650-600 रुपयापर्यंत जाईल, काही एवढा खर्च येणार नाही, पण तो तुमचा कुठे निघून जाईल उत्पन्नामध्ये तुम्हाला समजणार आहे. आणि याची आळवणी करा महाराज. हीच आळवणी 50व्या 60व्या दिवशी झाली तुमची, परत 70-80 दिवसामध्ये परत एकदा करा. आणि याच्यामध्ये अजून मेन गोष्ट सांगायची राहिली, मेन गोष्ट ही की यार तुम्ही ना पाण्याचं नियोजन ठेवा. सुरुवातीच्या टायमाला फुटवं निघायच्या टायमाला जर तुम्ही वापसा पद्धतीने पाणी नाही दिलं, तुम्ही जर ते पाणी खूप दिलं आहे आणि पूर्ण जे गारा होत असेल तिथे चिखल होत असेल तर रूट्स कशा चालणार आहेत सांगा की राजा हो, चालतील का रूट? नाही. तर वापसा येऊ द्यायचा मग पाणी द्यायचं, वापसा येऊ द्यायचा मग पाणी द्यायचं. ज्याच्या ज्याच्या जमिनीचे नखरे ज्याला त्याला माहीत राहतात, त्यानुसार तुम्ही पाण्याचं नियोजन ठेवा महाराज. अशा पद्धतीने हे 3 ते 4 स्टेप फॉलो करा, तुम्हाला तुफान फुटवे दिसतील चांगल्या क्वालिटीचे. तर आजसाठी एवढंच. अजून हात जोडून विनंती आहे, कंपन्यांमध्ये बदल करू नका. लिसेंटा बाहेर कंपनीचं येतं आणि दुसऱ्या कंपनीचं येतं. महाराज प्लीज हात जोडून विनंती आहे, कंपन्यांमध्ये बदल करू नका. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय.